हां, लक्ष द्या मित्रांनो, एम एस सी I टीची प्रॅक्टिस झाल्यानंतर आता आपण कोणता टॉपिक नवीन चालू करतोय तर coreldraw. कोरलड्रॉचा उपयोग कशासाठी असणार तर अलग अलग ड्रॉइंग, लोगोज वगैरे तयार करण्यासाठी, बरोबर, अलग व्हिजिटिंग कार्ड वगैरे तयार करण्यासाठी. तर coreldraw चालू कुठून करणार आपण? पहिले जाणार इथे स्टार्ट बटनवरती, दिसतोय, पहिलं स्टार्टवरती क्लिक करायचं आहे. नंतर पुढची स्टेप पुढे येणार, एक तर इथून coreldraw चालू करू शकतो किंवा जर का इथून नसेल मिळत तर कुठे येणार, ऑल प्रोग्राम्स, बरोबर ना. पहिला कुठे क्लिक करणार, ऑल प्रोग्राम्स. नंतर इथे दिसतंय इथे CorelDRAW graphics suite X four म्हणून दिलं आहे, इथून क्लिक करतोय आणि इथे क्लिक केल्यानंतर कुठे येणार आपण, coreldraw x four, इथे क्लिक करायचं आहे. समजतंय? झाली कोरलड्रॉची फाईल ओपन. आता इथे आल्यानंतर कुठे क्लिक करायचे, एक तर इथे न्यू ब्लँक डॉक्युमेंटवरती क्लिक करणार किंवा समजा चुकून आपण इथून क्लोज केलं असेल तर नवीन फाईल घेण्यासाठी कुठे येणार, फाईलमध्ये जायचं आहे, तिथून कुठे येणार, न्यूवरती क्लिक करायचं आहे. फाईलमध्ये कुठे जाणार, न्यू. बघा आली आहे कोरलड्रॉची नवीन फाईल ओपन, समजतंय? हां, आता नवीन फाईल ओपन झाल्यानंतर पहिले कोणते कोणते ऑप्शन ऑन ठेवायचे, म्हणजे चालू ठेवायचे आणि कोणते ऑप्शन बंद ठेवायचे, त्यासाठी कुठे येणार आपण, प्रथम विंडोजमध्ये जाणार. समजा कधी कधी ऑप्शन आपल्याला दिसत नाहीत, प्रॉपर्टी बार, बरोबर ना, मग कुठे येणार, विंडोजमध्ये जाणार, नंतर कुठे येणार, टूलबार्स, समजतं ना. हे सर्व पहिले ऑप्शन ऑन ठेवायचे. कोणता आहे पहिला, मेनू बार. मेनू बार विषयी माहिती आहे आपल्याला, इथून दाखवतो इथून हा मेनू बार. नंतर कुठे येणार, टूलबार्स आहे ना, status bar, standard, property bar, tool box, हे सर्व ऑन ठेवायचे. समजा एखादा आपण बंद केला असेल, बघा इथून दिसते का प्रॉपर्टी. चुकून कधी कधी ऑप्शन आपण चालू करतो त्यावेळी एखादा ऑप्शन बंद असतोय, समजा इथून प्रॉपर्टी बार नसेल, दाखवतोय. मग अशासाठी काय करायचं, ज्यावेळी आपण coreldraw चालू करणार तर सुरुवातीला कुठे येणार, विंडोजमध्ये जायचं आहे, टूलबार, आणि इथून पाचही टूलबार ऑन आहेत की नाही ते पाहायचे, नसेल तर ऑन करायचे. कोणते प्रॉपर्टी बार, बघा आली प्रॉपर्टी बार इथून. नंतर कुठे येणार, टूल बॉक्स, हा ना. कधी कधी कलर ऑन नसेल तर कलर ऑन करण्यासाठी कुठे यायचं, विंडोज, दाखवतो इथून कलर पॅलेट, इथून आहे ना सी एम वाय के किंवा आर जी बी आपण कलर पॅलेट जो आपल्याला पाहिजे असेल तो कलर पॅलेट टिक मार्क करून ऑन करू शकतो. आता समजा इथून बंद केला मी, बघा दाखवतोय का कलर पॅलेट इथे. मग कलर पॅलेट पुन्हा ऑन करण्यासाठी कुठे येणार आपण, <clears throat> Windows, colour palette, इथून जो पाहिजे ऑप्शन तो आपण घेऊ शकतो. झाला कलर पॅलेट ऑन, समजतं एवढं कळालं फाईल कशी घ्यायची. समजा आता आपल्याला नवीन फाईल पाहिजे असेल तर पुन्हा कुठे यायचं आपण, न्यूमध्ये जायचं, फाईलमध्ये जाऊन न्यू फाईल घेऊ शकतो. आता coreldraw समजलं चालू कसं करायचं. आता पहिला आपण काय करणार, कोरलड्रॉला बंद करणार.
झाली फाईल बंद. कुठून जाणार बोला जरा एकदा चालू करण्यासाठी. स्टार्ट, नंतर कुठे येणार आहे ऑल प्रोग्राम्स, नंतर कुठे येणार आपण Corel graphics suite X four, आणि तिथून कुठे क्लिक केलं होतं कोरल ड्रॉ एक्स फोरमध्ये. आले. नवीन पाहिजे तर कुठे येणार, इथून आपण न्यू ब्लँक डॉक्युमेंटवरती क्लिक करू शकतो. कळली पहिली स्टेप. किंवा दुसरा मार्ग कोणता आहे कोरल चालू करण्यासाठी? कुठे यायचं स्टार्ट, इथे दिसतो ना सर्च, याला आपण रन कमांड बोलू शकतो. मग रनमध्ये काय लिहायचं आहे, स्पेलिंग काय लिहिले बघा, कोरल डी आर डब्ल्यू, समजलं ना, C O R E L D R A W नाही लिहायचं, डी आर डब्ल्यू डब्ल्यू लिहायचं फक्त. नंतर कुठे क्लिक करणार आपण, कोरल ड्रॉवरती क्लिक करायचं इथे. बघा आली सेम पद्धत. समजलं कोरल ड्रॉ चालू कसं करायचं. आता कोरल ड्रॉ चालू केल्यानंतर सर्वात महत्त्वाचे ऑप्शन कोणते आहेत तर ते ऑप्शन आपण सर्वप्रथम पाहू. आपल्याला इथे एक पेज दिसते बरोबर, इथे वरती त्याची प्रॉपर्टी दिसते अलग अलग. आता हे टूल बॉक्स आहेत, कलर बॉक्स आहेत. तर सर्वप्रथम बघायचं आपण की पेज झूम कसं करायचं आहे, साईज कमी जास्त कशी करायची. आता बघा हे पेज होतं झूम. आता आपल्या माऊसचं मधलं बटन आहे ना, स्क्रोल बटन बोलतो आपण, माऊसचं स्क्रोल बटन जसं आपण साय स्क्रोल करतोय ना तसे पेजची साईज कमी जास्त होते. कधी कधी एखादा पेज गायब होतो, आपल्याला दिसून येत नाही. मग अशा वेळी कुठे यायचं आहे, सर्वप्रथम इथे जायचं आहे. काय दिलं वाचा जरा, झूम लेवल. कुठे जाणार आपण, झूम लेवलवरती क्लिक करायचं आहे आणि इथून काय घ्यायचं आहे, पहिला ऑप्शन घ्यायचा, कोणता, टू पेज. म्हणजे जसं आपलं पहिलं पेज होतं ना त्या पद्धतीमध्ये आपल्याला पुन्हा हे पेज मिळणार. बघा आलं, समजलं कधी झूम पे झूम लेवलवरती जायचं आहे. समजा एखादा ऑप्शन आपण का ड्रॉ केला असेल, समजा इथून ऑब्जेक्ट ड्रॉ केला आहे पण तो आपल्याला भेटतच नाही आहे, बरोबर आहे, गायब झाला ऑब्जेक्ट. मग अशा वेळी कुठे जाणार आपण, सर्वप्रथम कुठे जायचं आहे, झूम लेवलवरती जायचं आहे. दिसतो ना, जागा लक्षात ठेवायची. कुठे येणार आपण, झूम लेवल, नंतर कुठे येणार टू पेज. आपल्याला अलग अलग झूम लेवल पाहिजे असेल ना, फोर हंड्रेड टू हंड्रेड घेऊ शकतो, पण नॉर्मलमध्ये येण्यासाठी कुठे येणार, प्रथम टू पेजवरती क्लिक करायचं आहे. बघा आला. आता नको असेल तर काय करणार, हा ऑप्शन बघा जरा काय दिलं आहे, पिक टूल. काय ना ऑप्शनचं या पिक टूल. समजा इथून एखादा सिलेक्ट केला, आणखीन डिलीट बटन दाबलं, आलं. झूम लेवलचा उपयोग समजला कशासाठी, हमेशा काय ठेवायचं आहे, टू पेज ठेवायचा काम करताना. नंतर काय दिलं इथे रुलर दिसते बघा वरती, दाखवते इथे आडवी पट्टी आहे ना, इथे उभी पट्टी आहे, रुलर आहे. ते नसेल ऑन तर कुठून जाणार, विंडोज हां, लक्ष द्या, आता आपण कोणते बघणार आहे? रुलर विषय बघत होतो ना. समजा चुकून इथे रुलर ऑन नसेल, आता ऑन आहे, समजा बंद करण्यासाठी कुठे जायचं? व्ह्यूमध्ये जायचं आहे. रुलर आपण बंद केली, बघा रुलर आहे का? तर CorelDRAWमध्ये काम करण्यासाठी आपल्याला रुलर खूप महत्त्वाचे आहे. मग कुठून ऑन करणार ती? व्ह्यूमध्ये जायचं आहे. प्रथम काय ऑन करायची आहे? रुलर ऑन करायचे आहे. बघा आली रुलर. नंतर कोणता ऑप्शन आहे खाली? गाईडलाईन. हा ऑप्शन हमेशा ऑन ठेवायचा आहे, बरोबर. आता आपल्याला सध्या ह्या ऑप्शनची जरुरी आहे, म्हणून व्ह्यूमध्ये कोणता ऑप्शन ऑन केला? गाईडलाईन. हॅलो, आता सर्वप्रथम ही गाईडलाईन घ्यायची आहे. आता गाईडलाईन कशी घेणार बघा, इथून ॲरोवरती जायचं, दिसतंय ना? इथून कुठेही क्लिक करायचं रुलरवरती, या टूलवरती क्लिक करायचं. पहिलं काय नाव आहे? पिक टूल. इथे क्लिक करून एक खाली लाईन खेचायची, बघा आली एक रेड कलरची लाईन, याला बोलतो आपण गाईडलाईन, है ना. आता ही गाईडलाईन बरोबर आपल्या पेजच्या मध्ये सेंटरमध्ये पाहिजे असेल तर कशी आणणार पेजच्या सेंटरमध्ये? इथे क्लिक करायचं एकदा आणि सेंटरमध्ये आणण्यासाठी पी बटन दाबायचं. समजतं ना? प्रसाद बोलतो ना आपण, प्रसादचे पहिला अल्फाबेट काय? पी आहे ना. मग पी बटन प्रेस केल्यावर ते सेंटरमध्ये येणार गाईडलाईन. बघा आली सेंटरमध्ये. नंतर बाहेर क्लिक करा, नको असेल तर सिलेक्ट करून आपण डिलीट बटन दाबू शकतो. सिलेक्ट केलं, कीबोर्डवरचं डिलीट बटन दाबलं तर गाईडलाईन डिलीट होणार. आता आपल्याला व्हर्टिकल गाईडलाईन पाहिजे, म्हणजे उभी गाईडलाईन पाहिजे, तर कुठून घेणार? इथून क्लिक करणार, बरोबर. इथून रुलरवरती कुठेही क्लिक करा डाव्या साईडला आणि इथून गाईडलाईन आणणं. पण आता हे सेंटरला आहे का पेजच्या? मग मध्ये आणण्यासाठी कुठे आणणार? पर सर्वप्रथम सिलेक्ट करण्यासाठी हमेशा पिक टूलचा उपयोग करायचा आहे. दाखवतो इथून पिक टूल, इथे क्लिक केलो आणि क्लिक केल्यानंतर मध्ये आणण्यासाठी कुठून कोणतं बटन दाबणार? पी बटन दाबायचं आहे. बघा आली गाईडलाईन बरोबर पेजच्या सेंटरमध्ये, दाखवतो एवढे. हां, आता जेव्हा पण आपण CorelDRAWमध्ये काम करणार तर जसे आपल्याला एक्स वाय झेड असतात ना, एक्स ॲक्सिस वाय ॲक्सिस, त्या पद्धतीने आपल्याला इथे सेंटर तयार करायचं आहे, बरोबर आहे. म्हणजे यांचं ओरिजिन काय असला पाहिजे? ते झिरो झिरो असला पाहिजे. पण सध्या आहे का? सध्या ओरिजिन कुठे यायचा? झिरो इथे आहे, बरोबर आहे. मग ते झिरो झिरो आपल्याला सेंटरमध्ये आणायचं, मग त्यासाठी कुठे यायचं आहे? इथून क्लिक करायचं, दिसतं इथून, इथून क्लिक करून इथे झिरोवरती आणायचं. पण सर्वप्रथम एक ऑप्शन ऑन करावं लागणार. कोणतं ऑप्शन ऑन करायचं आहे? व्ह्यूमध्ये जाणार आपण आणि कोणतं ऑप्शन ऑन करणार बघा इथे जरा काय लिहिलं आहे, स्नॅप टू गाईडलाईन. आता स्नॅपचा अर्थ काय की जसं मॅग्नेट आपल्याला, बरोबर ना, मॅग्नेटच्या बाजूला समजा आपण लोखंड घेऊन गेलो तो कसं तो ड्रॅग करतो, एकाला खेचतो ना, त्याच टाईपमध्ये असणार. स्नॅप टू गाईडलाईन म्हणजे काय, तर तो ऑब्जेक्ट गाईडलाईनला ऑटोमॅटिक खेचून घेणार, बरोबर आहे. तो ऑप्शन ऑन ठेवायचा. बघा केली टिक मार्क. कसं करणार पाहायचं असेल तिथे जायचं, व्ह्यूमध्ये जायचं आहे. बघा झालं ऑप्शन ऑन.
हा ऑप्शन ऑन केल्यानंतर काय करायचं, इथे क्लिक करायचं आहे इथून, समजतं नाही, दोघांच्या मध्ये क्लिक करायचे आहे आणि इथून खेचून आपण कुठे आणणार, इथे झिरोवरती आणून ठेवायचं आहे. जसं इथे जवळ येणार तो ॲटोमॅटिक खेचून घेणार. इथे इथून क्लिक केलं तर क्लिक करून इथे सोडायचं नाही, जोपर्यंत तिथे टच होत नाही तोपर्यंत सोडायचं नाही. इथे आता बघा एक पॉईंट येणार, बघा आला इंटरसेक्शन म्हणून, आता सोडून द्यायचं आहे. आला बरोबर झूम सेंटरला. कळालं कसं आणायचं आहे? बघा समजा चुकून असे अलग ठिकाणी असेल तर कसं आणणार आपण, घेऊन येणार, तर इथे क्लिक करायचं मध्ये, बरोबर आहे, दोघांच्या मध्ये क्लिक करायचं आहे आणि खेचून कुठे आणणार आपण, एक्झॅक्टली मध्ये आणणार, बरोबर. इंटरसेक्शन ऑप्शन येतोय बरोबर. सेंटरला कधी येणार, जर का व्ह्यूमध्ये जाऊन snap to guideline option on असेल तरच तो मध्ये सेंटरला येणार, नाही तर थोडा मागे पुढे राहू शकतो, म्हणून हमेशा हा ऑप्शन ऑन ठेवायचा आहे. कळलं एवढं स्नॅप टू गाईडलाईनचा अर्थ काय, समजतं एवढं कळालं? मगाशी काय बघितलं होतं आपण, जर का साईज झूम वगैरे झाली असेल तर आपण इथून काय करणार, ॲरोवरती जायचं आहे, झूम लेवल, आणि कोणतं ऑप्शन ऑन करणार, टू पेज. कोणते ऑप्शन ऑन करण्यासाठी कुठे आणणार आपण, विंडोज दाखवतोय ना कलर पॅलेट्स, दुसरे कोणते ऑप्शन ऑन ठेवायचे, टूलबार, वरील पाचही टूलबार ऑन ठेवायचे आपल्याला. खरं समजतं एवढं? आज पहिल्या लेक्चरमध्ये काय केलं आपण, फक्त coreldraw चालू कसं करायचं, बंद कसं करायचं याची उजळणी केली, बरोबर ना. पुढील लेक्चरपासून आपण एक एक नवीन टॉपिक शिकत जाणार आहोत. समजतं एवढं? सर्वप्रथम काय करायचं, तर तुम्ही coreldraw नवीन चालू करा, त्याची प्रॅक्टिस करा, समजतंय? आता इथून ऑप्शन काय करतो आपण, नको असेल तर काय केलं, इथून बंद केला, समजतं एवढं?